नांदेड जिल्ह्यात भोकर हे तालुक्याचे ठिकाण असून येथे मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे तालुक्यातील नागरिक खरेदी करण्यासाठी येथे नेहमीच गर्दी करत असतात. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीसचा दिवस होता. दुपारचे साधारणपणे दोन वाजले असावेत. अमोल नुकताच बाहेर जाण्याची तयारी करू लागला होता. अमोलला आज मार्केटमध्ये जाऊन सामानाची थोडीफार खरेदी करायची होती. अमोलने मस्त झकास कपडे परिधान केले होते. तो चांगल्या घरचा पोरगा होता आणि लाडात वाढलेला होता. त्याला पैशाला काहीच कमी नव्हते. अगदी हिरोसारखा दिसणारा अमोल घराबाहेर पडला. अमोल रुबाबात भोकरच्या मार्केटमध्ये दाखल झाला. अमोलचे मित्र त्याला नमस्कार साहेब, आज लय भारी दिसता राव असे म्हणत होते. त्यामुळे तो फार खुश होत होता. अमोल भोकरच्या बाजारपेठेत पायी निघाला होता. तेव्हा अचानक त्याच्यासमोर एक महिला आली आणि म्हणाली, अहो जरा माझं एक काम कराल का? माझा मोबाईल बंद पडला आहे, प्लीज जरा तुमचा मोबाईल मला द्या, मला एक अर्जंट कॉल करायचा आहे. अमोलने त्या महिलेकडे आपली नजर फिरवली आणि हा देतो म्हणाला. असे बोलत त्याने खिशातील मोबाईल काढून त्या महिलेच्या हातात दिला. ती महिला दिसायला अगदी सुंदर होती. तिने तोंडाला स्कार्फ गुंडाळले होते. अमोल तिच्या हातात फोन देऊन तिच्याकडे निरखून पाहत होता. तिने अमोलच्या मोबाईलवरून कोणाला तरी कॉल केला आणि अगदी थोडक्यात कोणाला तरी संभाषण केले. लगेच संभाषण संपताच तिने मोबाईल अमोलला परत केला आणि thank you म्हणाली. तेव्हा अमोलने विचारले, आपण कुठे राहता? तेव्हा ती म्हणाली, मी नांदेडला राहते. असे बोलत तिने आपल्या तोंडावरील स्कार्फ बाजूला केला. अमोलला तिचा सुंदर चेहरा दिसला. बरं चला, मला खूप काम आहे, जाते मी आता, पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद असे सांगून ती तिथून निघून गेली. तो तिचे रूप पाहून सैरभैर झाला होता. ती महिला कुठे गेली असेल म्हणून तो तिला इकडे तिकडे शोधत होता. मात्र ती तिथून दिसेनाशी झाली होती. अमोल सर्व बाजार करून घरी परतला. मात्र अमोलच्या नजरेसमोर तिचा चेहराच झळकत होता. त्याने आपला मोबाईल चेक केला, मात्र त्यात त्या महिलेचा नंबर दिसत नव्हता. कारण त्या अनोळखी महिलेने कोणाच्या तरी मोबाईलवर अमोलच्या नंबरवरून डायल करून त्यांची कॉन्टॅक्ट हिस्ट्री डिलीट करून टाकली होती. पाहता पाहता एक महिना लोटला होता. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा दिवस होता. अमोल दररोजच्या कामात व्यस्त होता. तेव्हा त्याला मोबाईलवर एक कॉल आला. कॉलची रिंग वाजताच त्याने मोबाईलकडे पाहिले तर समोरील कॉल हा अनोळखी होता. त्याने विचार केला, कोणाचा नंबर आहे काय माहीत, त्यामुळे त्याने तो कॉल उचलला नाही. परत त्याच नंबरवरून कॉल आला. अमोलला वाटले कुणीतरी ओळखीचा असेल म्हणून त्याने तो कॉल रिसीव्ह केला. तेव्हा समोरून एका स्त्रीचा आवाज आला, कोण बोलता? अमोलने उत्तर दिले, मी अमोल बोलतो. ती म्हणली, अच्छा तुम्ही काय? तो म्हणला, आपण कोण? तेव्हा ती म्हणली, मी तुम्हाला त्या दिवशी बाजारात भेटले होते, ओळखलत का? तुम्ही मला तुमचा फोन दिला होता. माझे नाव नीता आहे. मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं काम आहे, उद्या येणं होईल का नांदेडला?
हे ऐकून अमोल मनोमन खुश झाला आणि तो म्हणाला, ठीक आहे, नक्की येईन मी उद्या. आणि त्याने फोन कट केला. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा दिवस होता. आज अमोलला नांदेडला जाण्याची भरपूर घाई होती. त्याने नांदेडला जाण्यासाठी एकदम कडक कपडे परिधान केले होते. घाईघाई करून तो नांदेड येथे पोहोचला. त्याने नीताला कॉल केला आणि म्हणाला, नीता आपण कुठे आहात? मी नांदेडला आलो आहे. अमोलला नांदेडला यायला दुपार झाली होती. नीताने त्याला प्रकाशनगर येथे येण्यास सांगितले. ऑटो करून अमोल तिथे पोहोचला. तेव्हा ती त्याला भेटली. नीता व अमोलने मनसोक्त गप्पा मारल्या. नीता अमोलला घेऊन एका ठिकाणी गेली. त्या ठिकाणी एक रूम होती. त्या रूममध्ये अमोलने प्रवेश केला आणि अमोल इकडे तिकडे पाहू लागला. तिथे एकदम शांत वातावरण होते. अमोलच्या मनात येत होते, आता पुढे काय होणार? काही वेळातच तिथे तीन पुरुष आणि एका महिलेने प्रवेश केला. त्यांनी रूमचा दरवाजा बंद करून घेतला. एकाने अमोलला सांगितले, अरे काय पाहतोयस, कपडे काढ तुझे. हे ऐकून अमोल बावरला. त्याने घाबरत विचारले, मी का कपडे काढू? त्यांनी असे विचारताच त्यातील दोघांनी त्याला पकडले आणि खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. अमोल घाबरून गेला. त्याला काही सुचत नव्हते. तो त्यांच्या तावडीतून सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्या चौघांसमोर त्याचे एकट्याचे काही चालत नव्हते. अखेर अमोलने आपल्या अंगावरील कपडे उतरवले. तेव्हा रूममध्ये आलेल्या दुसऱ्या महिलेने आपल्या अंगावरील काही कपडे बाजूला सारले. ती अमोलजवळ जाऊन त्याला स्पर्श करू लागली. अमोल तिला टाळत असला तरी ती मात्र त्याला मिठी मारत होती, त्याच्या अंगावरून हात फिरवत होती. तर हा सगळा प्रकार दुसरा एकजण मोबाईलवर रेकॉर्ड करत होता. त्या व्हिडिओ करणाऱ्याला अमोल बराच विरोध करत होता, परंतु त्या लोकांनी अमोलला जुमानले नाही. त्यांना जसा व्हिडिओ पाहिजे होता तसा त्यांनी अमोलचा त्या महिलेसोबत व्हिडिओ बनवला. त्यांनी तो व्हिडिओ अमोल याला दाखवला. तेव्हा अमोलच्या पायाखालची जमीनच सरकली. अमोलच्या लक्षात आले, आता आपले काही खरे नाही. नीताकडे पाहून अमोल खूप संतापला होता, परंतु तो हतबल झाला होता. त्याने आपल्या कपड्यांची आवराआवर केली. व्हिडिओचे काम संपताच ती महिला तिथून पसार झाली. त्यानंतर त्या दोन पुरुषांनी अमोलला धमकावले, तू जर एक लाख रुपये नाही the less तर हा व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावर व्हायरल करू. अमोल हा चांगल्या घरचा पोरगा होता. त्याने त्यांना विनंती केली, मी एक चांगल्या घरचा पोरगा आहे, माझी समाजात इज्जत आहे, प्लीज असं करू नका, मी तुमच्या पाया पडतो, अशी विनंती अमोल त्यांना करू लागला. मात्र ते लोक त्याचे काहीच ऐकत नव्हते. अखेर ठीक आहे, मी करीन काहीतरी व्यवस्था, मला काही दिवसांची मोहलत द्या, असे सांगून अमोल तिथून कसाबसा निसटला. दोन दिवस लोटले आणि अमोल विचारात पडला. तो व्हिडिओ व्हायरल झाला तर आपल्याला लोक काय म्हणतील याचाच विचार तो करू लागला. साहजिकच आहे, असा प्रसंग कोणावरही आला तर तो माणूस पूर्णपणे खचून जात असतो.
घाबरलेल्या अमोलने इकडून तिकडून मित्रांकडून साधारणपणे चाळीस हजार रुपये जमा केले. समोरील व्यक्तींचे वेगवेगळ्या नंबरवरून पैशासाठी फोन येत होते. शेवटी अमोलने त्यांच्या फोनपेवर चाळीस हजार रुपये पाठवून दिले आणि उरलेली रक्कम लवकरच देईल असे सांगितले. काही दिवसांनी अमोलला त्या व्यक्तीचा फोन आला. त्यांनी राहिलेली रक्कम तत्काळ जमा करण्यास सांगितली. आता तर अमोल चांगलाच हैराण झाला होता. त्याला काहीही सुचत नव्हते. त्याने अखेर विचार केला, हे जर असेच चालू राहिले तर आपले काही खरे नाही. त्यामुळे यावर तोडगा म्हणून अमोलला ही गोष्ट पोलिसांना सांगावी अशी वाटली. त्याने हिंमत करून भाग्यनगर पोलीस स्टेशन गाठले. तिथे रितसर तक्रार दाखल केली. भाग्यनगर पोलिसांना तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी एक टीम तयार केली. सर्व पोलीस आरोपीला पकडण्यासाठी रवाना झाले. प्रकाशनगर येथील किरायाने वास्तव्यास असलेल्या त्या खोलीवर पोलिसांनी धाड टाकली. त्यात तीन पुरुष व दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सर्व संशयित आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.